सात मार्च दोन हजार दोन हजार चोवीस रोजी उर्दू घरचं उद्घाटन करण्यात येणार आहे आणि सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम उर्दू घर येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला माननीय अल्पसंख्याक विभागाचे मंत्री महोदय उपस्थित राहणार आहेत. तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री महोदयसुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमानंतर संध्याकाळी तिथे गायनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच एक मुशायरा उर्दूंच्या कवी कवींचा होणार आहे. त्यामध्ये शकील आझमी, राजेश रेड्डी, इरफान शाहनुरी, त्यानंतर विशाल बाग असे वेगवेगळे कवी उर्दू शायर याच्यामध्ये आपले गझल पाठ करणार आहेत. आणि मग मी सगळ्यांना आवाहन करते की जास्तीत जास्त संख्येने आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.